त्र्यंबकेश्वर तालुक्यातील नांदगाव कोहळी पैकी जिल्हा परिषद शाळा वैतागवाडी येथे 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी नांदगाव कोहळी पैकी जिल्हा परिषद शाळा वैतागवाडीचे ध्वजारोहणाचे काम ग्रामपंचायत सदस्य तसेच शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री सोमनाथ भाऊ कुरकुटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळेस त्या गावचे ग्रामस्थ श्री रामदास भाऊ शंकर राऊत माळे, जयवंत भाऊ पकाने, प्रल्हाद महाले, हरिदास कुरकुटे, सुनील भाऊ राऊत माळे, महादू महाले, लक्ष्मण महाले, लक्ष्मण राऊत माळे, भाऊराव राऊत माळे, गोपाळ पकाने, काशीनाथ महाले, रघुनाथ खुरकुटे तसेच शालेय शिक्षक व शिक्षिका दात्रे सर मुख्याध्यापक तसेच राम राठोड सर, वैशाली राऊत माळे तसेच अंगणवाडी सेविका जिजा गवळी ध्वजावंदनाची पूजा करताना लक्ष्मण महाले, जिजाबाई गवळी व शिक्षक वृंद तसेच नृत्यकाम पार पाडताना विद्यार्थिनी कुमारी दीपाली कुरकुटे, वंदना महाले, आरती कुरकुटे, लक्ष्मीताई पेंढार व भूमिका महाले या विद्यार्थिनींनी जिल्हा परिषद शाळा वैतागवाडी येथील ध्वजारोहणाची शोभा वाढवून व नृत्य काम करून कार्यक्रमाची सांगता केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.